घाटकोपर में आज रमाबाई कॉलोनी में सोलह हजार आठ सौ घरों का प्रकल्प जो सरकार के नियुक्त हुआ है, एक बहुत सराहनीय है। ये प्रोजेक्ट की बहुत जरूरत थी, क्योंकि इतना बड़ा प्रोजेक्ट कोई भी प्राइवेट डेवलपर के लिए डेवलप करना इजी नहीं है। सरकार ने जो स्टेप लिया है बहुत सराहनीय है और मैं देवेंद्र जी, एकनाथ शिंदे जी, अतुल सावे जी, सबका बहुत बहुत शुक्रिया करता हूँ कि ये पहला पायलट प्रोजेक्ट मेरी विधानसभा में जो हुआ है, उसके लिए मैं सभी का धन्यवाद करता हूँ और लोगों को शुभकामना देता हूँ कि अच्छे घरों में जल्दी से शिफ्ट हो जाए।
परमेश्वर कदम आणि अविनाश कदम माननीय मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी भेटवस्तू देऊन, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करत आहेत.
नमस्कार, आज आपण आहोत घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये. आपल्यासोबत शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम जी आहेत. तर तुम्ही साहेब काय सांगाल, आज मुख्यमंत्री या ठिकाणी आले, काय शुभेच्छा द्याल?
आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरच्या गृहनिर्माण प्रकल्पासाठी या ठिकाणी चेक वाटपासाठी आले होते. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी स्वप्नातील योजना आहे, जी झोपडपट्टी धारकांना एस आर एच्या मार्फत चांगल्या बिल्डिंगमध्ये घर देण्याची, ती योजना चांगल्या प्रकारे लागू केली आणि बिल्डर लोक प्रत्येक ठिकाणी जे लोकांना पैसे दे, लालच दे आणि त्यांना फसव, वीस वीस वर्ष काम करत नव्हते, तर बिल्डर लोकांची क्षमता नाही, त्यामुळे काम होत नव्हतं. बिल्डरांकडे पैसे नाहीत म्हणून लोकांना मजबुरीने घाणीत राहावं लागत होतं. हे आपल्या सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ओळखलं आणि संपूर्ण मुंबईमधील दोन लाख अठरा हजार घरांची एस आर ए योजना जाहीर केली. त्यातील पहिली योजना रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरची त्यांनी मंजूर केली. त्या योजनेचा एलओआय देखील आलेला आहे आणि आजपासून त्या योजनेतील चार हजार त्रेपन्न घरांना चेक वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
अ, सर काय सांगाल, किती लोकांना प्र- हा चेक पोहोचलाय आणि यापुढे अ, किती लोक बाकी राहतील?
आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आज पन्नास लोकांना चेक देण्यात आलेला आहे आणि यापुढे पंधरा दिवसात चार हजार लोकांना चेक दिले जातील. त्याच्यानंतर पुढील एक महिन्यानंतर एन एकवीस क्लस्टरमधील रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगरमधील जवळपास साडेआठ हजार लोकांना चेक दिले जाणार आणि त्यानंतर क्लस्टर एन तेवीस आणि एन तीस मधील टोटल दोन हजार पाचशे झोपडीधारकांना चेक दिले जाणार आहेत.